नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण निघालोय ते करमाळा तालुक्यात. करमाळा तालुक्यातील एक गाव आहे, ते म्हणजे पांगरे. या गावात आपण आज ड्रिप इरिगेशन सिस्टीमच्या कन्सल्टेशनसाठी आलोय. या गावचे शेतकरी आहेत तानाजी टेकाळे साहेब व अमोल पाटील साहेब. यांच्या प्लॉटवर आज आपण या ठिकाणी आलोय. या ठिकाणी बघितलं तर टोटल एक 4 एकराचा प्लॉट त्यांचा एका वटावर होता आणि त्यांना यामध्ये डाळिंबाची लागवड करायची होती. तर त्याच अनुषंगानं आपल्याला या ठिकाणी प्रॉपरली प्लॅन काढायचा होता, जेणेकरून उद्या भविष्यात यांना ॲटोमेशन जरी करायचं म्हणलं तर आहे या एक्झिस्टिंग पाईपलाईनवर सगळ्या काही गोष्टी व्हाव्यात. त्याच अनुषंगानं आपण टोटल रानाची लेआउट काढली. त्यानंतर कुठून कशा पद्धतीने सबलाईन करायचे अशा पद्धतीनं प्लॅन काढला. त्यानंतर टोटल जे काय साहित्य लागतं त्याची यादी त्यांना आपण काढून दिली. अशा पद्धतीनं टोटल रानाचं ॲक्युरेशन करून आपण टोटली प्लॅन काढून दिला. तुमचं जरी शेतकरी बांधवांना कन्सल्टेशनचं काम असू द्या, आमच्याशी संपर्क साधू शकता.